नमस्कार.
नमस्ते.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
Good M C.
Good M C.
मी Jayshree Bajirao Shinde, Maharashtra gold star.
मी
आपण आज अ, अक्कलकोट ह्या भागात कोळेकर ह्या वाडी, कोळेकरवाडी ह्या गावी आपण आलेलो आहोत आणि इथले जे शेतकरी आहेत
गोविंद रामचंद्र क्षीरसागर.
हां, यांना पहिल्यापासूनच आयुर्वेदाच्या माध्यमातून किंवा सेंद्रिय पद्धतीच्या माध्यमातून शेती करण्याची आवड आहे आणि त्यांचा नेमका प्रॉब्लेम काय होता आणि त्यांनी I am सीचे नेमके कुठले प्रोडक्ट कशासाठी वापरले, आपण अ, त्यांच्याकडूनच थोडीशी माहिती घेऊयात. नाव सांगा.
गोविंद रामचंद्र क्षीरसागर, कोळेकरवाडी, अक्कलकोट तालुका, जिल्हा सोलापूर.
हं, हं.
मी हे I am सीचे जे प्रॉडक्ट्स आहेत, अलोवेरा
नाही नाही, ॲग्रोबस्टर
ॲग्रो बुस्टर ॲक्टिवेटर हे दोन्ही हे हे दोनशे लिटर पाण्यासाठी वापरले.
आणि ॲक्टिवेटर.
हं,
आणि माझे अंत ऊस आहे मू मूळ पीक आणि आंतरपीक उडीद, अजून शेपू आणि कोथिंबीर आहे.
हं, हं, हं,
ह्याच्यासाठी एक फवारणी मी घेतलेली आहे.
हं.
घेतल्यानंतर ब आठ दिवसामध्ये मला ब बराचसा शंभर टक्केमध्ये रिझल्ट आलेला आहे.
बर
हां, त्या पुन्हा आणि पुन्हा हे I am सीचे प्रोडक्ट वापरण्यासाठी मी प्रवृत्त झाले.
बर. आणि हे कीटकनाशक म्हणून तुम्हाला काय वापरण्यात दिलं होतं आम्ही?
कीटकनाशक म्हणून तुलसी वापरण्यात दिली.
बर, मग त्याचा काय वाटतो का की कीटकनाशकासाठी तुलसी खरीच प्रभावशाली आहे म्हणून?
प्रभावशाली आहे, पण आता थोडा मावा पडला, अजून परत एक एखादी फवारणी घेणार आहे.
बिंदास फवारू शकता.
हां हां.
आणि त्या ज्या औषधं आहेत आजपर्यंत तुम्ही जे वापरलेत ते आणि ह्या औषधामध्ये नेमके तुम्हाला तफावत काय वाटते?
हां हां. तफावत चांगलीच तफावत आहे. त्याच्यामध्ये तिचा रिझल्ट फार वे- हे वेळाने येतो आणि परत केमिकलचा प्रॉब्लेम आहे सगळा.
हं, हं,
आणि हे आपल्या प- शरीराशी पौष्टिक आहे.
हं.
परत जमिनीची सुधार, जमिनीची पोत सुधारते.
हां.
ह्या सर्व गोष्टी हँडल होण्यासाठी I am सीचे प्रोडक्ट वापरावी माझी विनंती.
बर, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला काहीच हरकत नाही.
काहीच हरकत नाही.
बघा शेतकरी मित्रांनो, आज जर तुम्हाला सेंद्रिय कर्ब वाढवायचं असेल तर हे I am सीचे जे प्रोडक्ट आहेत, फार नाही तर एक सातच प्रोडक्ट आहेत, पण ज्या त्या अवस्थेत जर तुम्ही वापरले, पण पहिले मूळ प्रोडक्ट म्हणजे हर्बल ॲग्रो ग्रोथ बूस्टर आणि दुसरं म्हणजे
हम्म.
ॲक्टिवेटर.
ॲक्टिवेटर. हे काय करतं, मुळांची जे ग्रोथ आहे ते कधीच थांबू देत नाही. आणि हे जे स्टिकर आहे ना, ह्या दिवसामध्ये अचानक कधी जरी पाऊस पडला तर तुमचं औषध देऊन जाणार आहे, स्टिकरचं काम करतं. एकदम जबरदस्त असे रिझल्ट आहेत, तुम्ही बघू शकता. थोडंसं व्हिडिओ सर टाकवा बरं फिरवून, किती छान रिझल्ट आले. आठ दिवसामध्ये इतका छान रिझल्ट आहे. आणि एकच नाही, त्यांनी जवळजवळ तीन ते चार प्रकारे पीक घेतलेल्यानंतर पीक, तर असेच फायदा प्रत्येक शेतकऱ्याला व्हावा, त्याच्यासाठी प्रत्येकाने वापरा गुड एम सी.